इन्कम टॅक्सने श्रीधर patankar यांचे बेपत्ता भागीदार हवाला ऑपरेटर नंदकिशोर चतुर्वेदी यांची लखनौमधील दोनशे एकर जमीन जप्त केली आहे. लखनौमध्ये दोनशे एकरवर टाउनशिप विकसित करत असताना हवाला ऑपरेटर Nandkishor Chaturvedi E D आणि सीबीआयच्या रडारवर आल्याची माहिती भाजप नेते kirit somaiya यांनी दिनांक अठरा एप्रिल रोजी दिली. त्यामुळे श्रीधर patankar कोण आहेत, नेमकं श्रीधर patankar यांच्यावर कोणत्या प्रकरणात आरोप झालेत याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. सर्वात आधी श्रीधर patankar कोण आहेत हे जाणून घेऊ. श्रीधर patankar हे उद्धव ठाकरेंचे मेहुणे म्हणजे रश्मी ठाकरेंचे भाऊ आहेत. श्रीधर patankar व्यवसायाने बिल्डर आहेत. मुंबई आणि ठाण्यात त्यांचं प्रामुख्यानं काम सुरू असल्याची माहिती काही वृत्तसंस्थांनी दिली आहे. या व्यतिरिक्त कॉर्पोरेट मंत्रालयाच्या वेबसाईटवरून मिळालेल्या माहितीनुसार Samved real estate L P P कंपनीत उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्यासह संचालक म्हणून श्रीधर patankar यांचे देखील नाव आहे. तसंच Ashar project D M L P P या कंपनीमध्येही श्रीधर patankar यांचं नाव संचालक म्हणून रजिस्टर आहे. त्याचबरोबर Thakur land developers private limited या कंपनीत श्रीधर patankar दोन हजार पंधरा पासून संचालक म्हणून कार्यरत आहेत. दरम्यान मागे ईडीने एका प्रकरणात प्रेस रिलीजमध्ये श्री साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही patankar यांच्या मालकीची असल्याचं सांगितलं होतं. आता नेमकं श्रीधर patankar यांच्यावर कोणत्या प्रकरणात आरोप झालेत हे जाणून घेऊ. सर्वात आधी patankar यांचं नाव चर्चेत आलं ते नोटाबंदी संदर्भातील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी. नोटाबंदीच्या काळात नोटाबंदीच्या काळात जुन्या नोटांच्या बदल्यात सोन्याचे व्यवहार झाले आणि अशाच एका व्यवहाराप्रकरणी पुष्पक ग्रुपच्या चंद्रकांत पटेलांना अटक झाली होती आणि याच पुष्पक ग्रुपनं श्रीधर patankar यांच्याशी आर्थिक गैरव्यवहार केल्याचा ईडीला त्यावेळी संशय होता, ज्यामुळे श्रीधर patankar यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले. मुळात सहा मार्च दोन हजार सतरा रोजी ईडीने पुष्पक बुलियन आणि ग्रुप ऑफ कंपनीज विरोधात केस दाखल केली, ज्यात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी महेश पटेल, चंद्रकांत पटेल संचालित पुष्पक बुलियनची एकवीस कोटींची संपत्ती जप्त करण्यात आली. त्यानंतर झालेल्या तपासात समजलं की महेश पटेल यांनी नंदकिशोर चतुर्वेदींच्या कंपनीकडे पुष्पक समूहातील निधी वळवला, ज्यानंतर नंदकिशोर चतुर्वेदीने हमसफर डीलर प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या त्यांच्या एका बनावट कंपनीद्वारे तीस कोटी रुपयांचे विनातारण कर्ज साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड कंपनीस दिल्याची माहिती काही वृत्तसंस्थांनी दिली आहे, ज्यामुळे मार्च दोन हजार बावीस मध्ये श्रीधर patankar यांचे अकरा फ्लॅट जप्त करण्यात आले होते. हे फ्लॅट्स निलांबारी प्रकल्प ठाणेच्या अंतर्गत येतात. हा प्रकल्प श्री साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड यांचा आहे. ही कंपनी श्रीधर patankar यांच्या मालकीची आहे. दरम्यान आता श्रीधर patankar यांचे भागीदार असणाऱ्या नंदकिशोर चतुर्वेदी यांची लखनौमधील दोनशे एकर जमीन इन्कम टॅक्सने जप्त केली आहे. त्यामुळे आता श्रीधर पाटणकरांच्या अडचणीत वाढ होणार असल्याचं बोललं जात आहे. याआधी श्रीधर patankar यांची चौकशी थांबवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला असा आरोप आमदार सुहास कांदे यांनी केला होता. तसंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आमच्यावर टीका करण्याआधी विचार करावा, अन्यथा patankar काढा देण्याची वेळ येईल असा टोलाही ठाकरेंना लगावला होता. त्यातच आता भाजप नेते kirit somaiya यांनी नंदकिशोर चतुर्वेदी यांच्या प्रकरणाची माहिती दिल्याने श्रीधर patankar यांचं नावही चर्चेत आलं आहे. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.